तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. आत्ताची मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी एक आलेली आहे. हो मित्रांनो, ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होती ती अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे आणि सर्वात अगोदर ही अपडेट आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला देत आहोत. तर काय आहे ती अपडेट, तीच या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो आपण. तर अपडेट आहे मित्रांनो ट्रेनिंग संदर्भात. तर ट्रेनिंगच्या याद्या या ठिकाणी जाहीर झालेल्या आहे मित्रांनो. हो मित्रांनो, ट्रेनिंग सेंटरची याद्या या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. तुमचा नंबर कोणत्या ट्रेनिंग सेंटरमध्ये लागला, कोणत्या SRPF ग्रुपमध्ये लागला ते या ठिकाणी तुम्हाला आता समजणार आहे. आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही तुम्ही ते पण बघू शकता. जवळजवळ म्हणजे खूप सारे प्रशिक्षण केंद्र आहे मित्रांनो, त्या ठिकाणी या ठिकाणी मुलांना डिवाईड करण्यात आलेले आहे. तर तुम्ही ते याद्या या ठिकाणी बघू शकता आणि मी तुम्हाला दाखवतोय आणि तुम्हाला ते याद्या कशा प्रकारे मिळून जाईल ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि लवकरात लवकर आता तुम्ही प्रशिक्षणास जाण्यास तयार राहा आणि प्रशिक्षणासाठी लागणारे साहित्य काय आहे ते पण मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगतो. कोणकोणते डॉक्युमेंट वगैरे काय लागणार आहे व्यवस्थित या ठिकाणी बघून घ्या मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून काही एखाद्या कारणास्तव तुम्ही प्रशिक्षणाच्या बाहेर पडू नये याची काळजी घ्या. आणि त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी आता सविस्तर माहिती सांगतो. व्हिडिओ थोडा मोठाही होऊ शकतो, पण तुम्ही तो व्यवस्थित बघा मित्रांनो. चला तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता. तर हे बघा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांना सूचना. तर काय सूचना आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 16, भारत राखीव बटालियन 3, कोल्हापूर, जुने पोलीस अधीक्षक कार्यालय, कसबा बावडा रोड, कोल्हापूर. तर या ठिकाणी 45 दिवसाच्या कालावधीकरिता या ठिकाणी बघू शकता. 45 दिवसाच्या कालावधीकरिता दिनांक 27, हे बघा या ठिकाणी दिनांक पण बघू शकता किती तारखेला बोलवण्यात आलेलं आहे. तर 27 तारखेला मित्रांनो या ठिकाणी सकाळी 8 वाजता सदर प्रशिक्षण केंद्रावर हजर राहणे आवश्यक आहे. तर आता हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला मी या ठिकाणी आता जी आपली महत्त्वाची माहिती आहे तेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो मित्रांनो. ते तरी तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही याची या ठिकाणी तुम्ही खात्री करून घ्यावी. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 15,000 रुपये डिपॉझिटसुद्धा न्यायचे आहे, लक्षात असू द्या. 15,000 रुपये डिपॉझिट, त्यातले तुम्हाला 5,000 रुपये रिफंडेबल आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रशिक्षण पूर्ण कराल आणि ड्युटीला जॉईन व्हाल त्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये ते ऑनलाईन तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. त्याचा पण एक व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर सांगून देईल. आणि अजून बघा या ठिकाणी बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जे पैसे घेऊन जाणार आहेत ते पैसे तुम्ही ऑनलाईन वगैरे असं त्या ठिकाणी काही नाही आहेत, ते पैसे तुम्हाला त्या ठिकाणी कॅश द्यायचे बरं का मित्रांनो, कॅश द्यायचे लक्षात घ्या.
आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, सर्वात महत्त्वाचं हे तुम्हाला साहित्य सोबत न्यायचं आहे. तर काय आहे, खाकी पॅन्ट आहे मित्रांनो, खाकी हाफ पॅन्ट 2 नग, पांढऱ्या रंगाचा PT shirt, white कलरचा शर्ट मित्रांनो, कॉलरचा शर्ट बरं का, 2 नग, ब्लॅक सॉक्स 2 जोड न्यायचे, ब्लॅक रंगाचा PT shoes. PT shoes म्हणजे आपण जो शूज वापरलेला आहे मित्रांनो तुम्ही अगोदर पण, जो आपला गोल्ड स्टारचा शूज असतो ना तो ब्लॅक रंगाचा असतो, तो न्यायचा आहे. आणि ब्लॅक नायलॉन बेल्ट, एक बेल्ट त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. सर्वात महत्त्वाचे मित्रांनो या ठिकाणी डॉक्युमेंट बघा, हे बघून घ्या. या ठिकाणी डॉक्युमेंट तुम्हाला काय काय सांगितलेले आहे. तर प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे सोबत तुम्ही घेऊन जायचे काय काय, तर पॅन कार्ड, आधार कार्डच्या मूळ प्रतीसह प्रत्येकी एक झेरॉक्स प्रती, म्हणजे त्यांनी एक एक झेरॉक्स सांगितली, तुम्ही 2 ते 3 झेरॉक्स या ठिकाणी प्रत्येक डॉक्युमेंटच्या ठेवाच. आणि त्या ठिकाणी अजून तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे, तर कपडे जे तुमचे वापरायचे कपडे असतात मित्रांनो ते कपडे त्या ठिकाणी घेऊन जा. स्वखर्चासाठी पैसे, तुम्हाला खर्चण्यासाठी काही पैसे पण घेऊन जा. बेडरोल म्हणजे तुम्हाला की खाली झोपण्याकरिता वगैरे आता कोणकोणत्या ट्रेनिंग सेंटरमध्ये देतात आपल्याला झोपण्यासाठी वगैरे, तरी पण तुम्ही तुमचे स्वतःचे पण त्या ठिकाणी घेऊन जा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताट, वाटी, स्टीलचा एक ग्लास. व मित्रांनो जेवणासाठी एक ताट घेऊन जा, वाटी घेऊन जा, स्टीलचा ग्लास या ठिकाणी घेऊन जा. बकेट व मग, बकेट आणि मग पण या ठिकाणी घेऊन जा मित्रांनो, कारण कसं आहे त्या ठिकाणी असतं पण मग ते प्रत्येकाला मिळेल याची गॅरंटी नाही, त्याच्यामुळं आपण आपलं सेपरेट घेऊन जा. आंघोळ बाथरूमसाठी बकेट व मग, खाकी रंगाची कॅप इत्यादी व इतर दैनंदिन वापराचे व स्वच्छतेचे साहित्य. हे तुम्हाला आता हे सर्व तुम्हाला माहिती असेलच, आणि जर माहीत नसेल तुम्हाला काय काय लागणार आहे तर याची मी PDF तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलच्या म्हणजे टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये ॲड होऊ शकता, तुम्हाला ते सर्व मिळून जाईल त्या ठिकाणी. <clears throat> आणि बाकीचं तुम्हाला माहीतच आहे. <clears throat> या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट आणि आपलं <clears throat> या ठिकाणी PCC म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट तुम्हाला माहीतच आहे, आणि त्याची माहिती तुम्हाला याच्या अगोदर मी 2 ते 3 व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि त्यांनी या ठिकाणी एक माहिती पण एक दिलेली बघा, जे जे महत्त्वाचं आहे तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगतोय. उमेदवारांनी प्रशिक्षणाला येताना वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेले सहपत्र 1 अटी व शर्तीची छायांकित प्रत सोबत आणणे आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या अटी व शर्तीची जी एक त्यांनी जे आपल्याला सहपत्र दिलं होतं ना ते पण तुम्हाला या ठिकाणी सोबत घेऊन जायचं आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता आता सदर प्रशिक्षणासाठी पात्र असलेल्या पुरुष उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे.
तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी SRPF group 16 Kolhapur. आता याच्यामध्ये त्यांनी application ID, recruitment merit list number या ठिकाणी टाकलेली आहे. तर तुम्ही तुमचं नाव बघू शकता कोणत्या ग्रुपमध्ये. ही फक्त तुम्हाला मी कोल्हापूरची दाखवली आहे. सर्व याच्यावर एकच माहिती आहे, फक्त विद्यार्थ्यांचे नंबर वेगवेगळ्या ग्रुपमध्ये लागलेले आहे प्रशिक्षणासाठी, तर ते तुम्ही बघू शकता. याचा अर्थ असं नाही की तुम्हाला मी आता जे व्हिडिओमध्ये दाखवतो याच्यामध्ये तुमचं नाव नाही म्हणजे तुम्ही नाही आहे. तर अजून खूप साऱ्या लिस्ट आहे, त्या लिस्टमध्ये बघू शकता वेगवेगळ्या ठिकाणी आपले मित्र वगैरे आहेत. तर हीच होती सर्वात महत्त्वाची. सर्वांना आता प्रशिक्षणासाठी जाण्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चांगल्या प्रकारे ट्रेनिंग वगैरे करा. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही लिस्ट या ठिकाणी आलेली आहे प्रशिक्षणाला जाण्यासाठी. तुम्ही वाट बघत होते, तर ही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मी दिलीच आहे आणि देतच राहील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन आला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर नक्की करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.